आंबेडकरांची जयंती साजरी करता, बाबासाहेबांचं नाव घेता. अरे एकटा बाबासाहेब एकटा करोडो लोकांना अधिकार देतो आणि हे करोडो बाबासाहेबांना मानणारे
एका महिलेला अधिकार देऊ शकत नाही. एका महिला
एक बाबासाहेब आंबेडकर करोडो लोकांना सन्मान मिळवून देतो, पण हे करोडो बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे
या देशाची राष्ट्रपती असलेल्या महिलेला सन्मान मिळवून देऊ शकत नाही.
जयंती साजरं करणं, अभिवादन करणं, व्यवहारात दिसायला ना काय आहे? मला आमच्या नोकऱ्या पाहिजे, जे व्यवहार पाहिजे. बाबासाहेबांनी म्हटले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, या संविधानात दिलेले अधिकार मिळवून देण्यासाठी समाजाला. शिकलं, नोकरी केली, लग्न केलं आणि आपली कॉलनी सोडून गेलं, समाज सोडून गेला. आता तर सांगायला लाज वाटते की मी तिथला आहे म्हणून. याच्यासाठी दिलं का बाबासाहेबांनी अधिकार? अरे
पानाति पाता वीरमणी सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणी सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणी सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वीरमणी सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमद्दठाना वीरमणी सिक्खापदं समादियामि. सब पापस्य करणं कुशलस्य उपसंपदा सचित्त पर्योदपनं ऐतं बुद्धां शासनं. साधु साधु साधु.
गौतम बुद्धाशी कमिटमेंट केलेलं आहे की मी पंचशीलचं अनुकरण करणार, आचरण करणार, मी हिंसा करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी खोटं बोलणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी नशा करणार नाही. सगळ्या महापुरुषांनी हे सांगितलं. मला सांगा, असा समाज कोणाला नको आहे? कोणत्याही जाती धर्माचा व्यक्ती आपल्या मुलाला असं आचरणवालच करेल ना, चारित्र्यवानच करेल ना. संसदेचं उद्घाटन होतं, राष्ट्रपती महिला आहे म्हणून त्यांना बोलवण्यात आलं नाही. आता संविधानात सर्वोच्च पद कोणतं आहे? राष्ट्रपती. त्यांना न बोलवलं का? संविधानामध्ये महिलाला अधिकार आहे, पण सरकार सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांच्या शास्त्रामध्ये महिला शूद्र आहेत म्हणून त्यांना नाकारण्यात आलं. संविधानात ज्या महिलेला अधिकार दिलेले आहेत या एकशे चाळीस कोटी नागरिकांच्या देशामध्ये कोणी हिंमत केली का राष्ट्रपती महिलेला त्याचा अधिकार मिळवून द्यायचा? आहे तुमच्यात हिंमत? बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करता, बाबासाहेबांचं नाव घेता. अरे एकटा बाबासाहेब एकटा करोडो लोकांना अधिकार देतो आणि हे करोडो बाबासाहेबाला मानणारे
एका महिलेला अधिकार देऊ शकत नाही. एका महिला
एक बाबासाहेब आंबेडकर करोडो लोकांना सन्मान मिळवून देतो पण हे करोडो बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे या देशाची राष्ट्रपती असलेल्या महिलेला सन्मान मिळवून देऊ शकत नाही. जयंत्या साजरं करणं, अभिवादन करणं व्यवहारात दिसायला ना काय आहे? मला आमच्या नोकऱ्या पाहिजे, जे व्यवहार पाहिजे. बाबासाहेबांनी म्हटले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, या संविधानात दिलेले अधिकार मिळवून देण्यासाठी समाजाला. शिकलं, नोकरी घेत केली, लग्न केलं आणि आपली कॉलनी सोडून गेलं, समाज सोडून गेला. आता तर सांगायलाही लाज वाटते की मी तिथला आहे म्हणून. याच्यासाठी दिलं का बाबासाहेबांनी अधिकार? अरे महापुरुषाची जयंती का साजरी करतोय आपण? जर महापुरुषांचे विचार विसरलो असेल तर त्याची आठवण करायची. महापुरुषांनी दिलेलं काम पूर्ण करण्यासाठी आपण सामूहिक स्तरावर प्रयत्न करायचा म्हणून जयंती साजरी करतोय. जेव्हा या महापुरुषाला आपण पुष्पहार घातला ना, आज महापुरुष जिवंत नाही, या फोटोला हार नाही घातला, त्यांच्या प्रतिष्ठेमध्ये कमी येत नाही. बाबासाहेबांची प्रतिष्ठा कमी होणार नाही जर आम्ही त्यांना पुष्पहार नाही घातला तरी. पण जेव्हा आपण पुष्पहार प्रतिमेला घालतो ना, तो पुष्पहार त्यांच्या प्रतिमेवर पडला पाहिजे आणि त्यांच्या विचाराची माळ आपल्या गळ्यात पडली पाहिजे, तेव्हा परिवर्तन होईल.